C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. ड्रीमलँड प्री स्कूल शेवाळवाडी येथे आज आपण आलेलो आहोत. यांनी एक आगळी वेगळी थीम म्हणजेच रिदम ऑफ महाराष्ट्र या थीमवर आधारित त्यांचं अॅन्युअल डे फंक्शन आज सादर केलेलं आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जी मुलं आलेली होती त्यांनी सर्वांनी आपले जे काही महाराष्ट्राचे संस्कार आहेत ते संस्कार या ठिकाणी सादर केलेले आहेत. हा जो काही प्रोग्राम झाला हा नक्की कशा पद्धतीने पार पडलाय याविषयीची अधिक माहिती घेऊया. द ब्रेनजेट अकॅडमीज ड्रीमलँड प्री स्कूलमध्ये रिदम ऑफ महाराष्ट्र या महाराष्ट्राची लोकधारा या थीमवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करीत या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ड्रीमलँड प्री स्कूलच्या प्रिन्सिपल श्वेता ढोरे मॅडम यांच्या संकल्पनेतून या अॅन्युअल डे फंक्शनमध्ये चिमुकल्यांनी महाराष्ट्र दर्शन घडवलं. यात महाराष्ट्र गीत, वारकरी संप्रदाय, कोळी नृत्य, मंगळागौर यासारख्या विविध सांस्कृतिक परंपरा या लहान मुलांनी सादर केल्या. या प्रसंगी आपल्या पाल्याची ही कला पाहून पालक देखील भारावून गेले होते. प्रमुख पाहुणे सेवानिवृत्त मुख्याध्यापिका हुजूरपागा शाळा श्यामला गद्रे मॅडम, उपसंपादक प्रभात श्रीनिवास वारुंजीकर सर होते. कार्यक्रमाला नितीन चौधरी, गौरव घोलप, प्रणव घोलप, नाना बांदल, कुणाल वाळके यांसह पालकवर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन मयूर ढोरे, अक्षय ढोरे यांनी केले. स्कूलच्या स्टाफमध्ये अश्विनी ढोरे, आरती मोरे, विशाली गद्रे, ऋतू ठोंबरे यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगिता घोलप, अपूर्वा तंद्रे यांनी केलं. ड्रीमलँड प्री स्कूलच्या प्रिन्सिपल आहेत आता आपल्यासोबत श्वेता ढोरे मॅडम. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, अ, आपण अ, विविध कार्यांमध्ये नेहमीच आम्ही बघितलेलं आहे आपल्याला आणि आपलं हे जे जे काही स्कूल आहे यामध्ये आपण रिदम ऑफ महाराष्ट्र या थीमवर आधारित आपलं अॅन्युअल डे फंक्शन घेतलेलं आहे. काय सांगाल या आताच्या या फंक्शन विषयी?
ॲक्च्युली हे आमचं अ, स्कूलचं सेकंड इयर आहे, पण आम्ही हे ॲन्युअल फंक्शन इतक्या जोरात पहिल्यांदाच करतोय. म्हणजे आमचं हे फर्स्ट इयर आहे ॲन्युअल फंक्शनचं. पण आपण महाराष्ट्रात राहतो, मग महाराष्ट्राची लोकधारा, महाराष्ट्राची परंपरा ही आपण जपलीच पाहिजे. म्हणून मला स्वतःलाच इच्छा होती की आपण महाराष्ट्र रिप्रेझेंट करावा लोकांसमोर. म्हणून मी आधीच ठरवलं होतं की थीम आपल्याला महाराष्ट्राची लोकधारा म्हणजे रिदम ऑफ महाराष्ट्र हीच ठेवायची आहे.
अ, यामध्ये जे काही मुलं होती त्या अ, म्हणजे किती वर्षापासून ते किती वर्षापर्यंतची मुलं होती? कारण त्यांचा सहभाग जर बघितला सर्वजण आनंदाने यामध्ये सहभागी होते.
अ, अडीच वर्षापासून ते सहा वर्षापर्यंतची मुलं होती याच्यामध्ये सहभागी. आणि अडीच वर्षाची म्हणजे प्ले ग्रुपची मुलं, लिटरली त्यांना आम्हाला ओढून ओढून आणावं लागायचं की बाबा इथे उभं राहा. आणि मुलांनी आज केलं, आम्हाला इतका आनंद वाटतोय की मी शब्दातच नाही सांगू शकत. मुलं स्टेजवर उभी राहिली, कारण आम्ही जिथे प्रॅक्टिस घ्यायचो मुलं एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये पळत जात होते. आम्ही त्यांना ओढून ओढून थांबायचो. सगळे टीचर्स, माझा स्टाफ, सगळे त्यांना डान्स करायला शिकवायचे पुढे उभं राहून राहून. तेव्हा त्यांनी आता हे आम्हाला फळ दिले आज, असं मी म्हणेन.
अ, तुम्ही जे काही संस्कृती म्हणजे जे मुलांना देताय त्या माध्यमातून जसे पालक आहेत तर पालकांचं या प्रकारात कसं म्हणजे तुम्हाला सपोर्ट कसा असतो?
अ, पालकांचा निश्चितच सपोर्ट आहे. पालकांच्या सपोर्टशिवाय स्कूल कुठलीही चालू शकत नाही. म्हणजे स्कूल फक्त काय भिंती आहेत, मुलं आणि पालकांमुळे जो त्याच्यामध्ये आत्मा येतो मग आपली स्कूल होते. त्यामुळे मी स्कूलमध्ये बऱ्याचशा गोष्टी घेते आपल्या इंडियन कल्चरशी, महाराष्ट्रीयन कल्चर, पसायदान, इतनी शक्तीची प्रेयर, परत हीच आमुची प्रार्थना, रोज वंदे मातरम घेतलं जातं स्कूलमध्ये, या सगळ्या गोष्टी घेतल्या जातात. पसायदान घेते आणि मग पालक काय करतात, मुलांना घरी लावून देतात सॉंग्स वगैरे, मुलं बोलतात आणि मग पॅरेंट्सचा इतकं त्यांना आनंद होतो, आपली अडीच तीन वर्षाची मुलं इतकं छान बोलतायत. म्हणजे मला लिटरली मेसेज करून सांगतात, म्हणजे आठवड्यातनं दोन तीन मेसेज थँक्यूचे असतात की तुम्ही खूप छान घेताय म्हणून.
अ, या पूर्ण हा जो काही सोहळा झाला यामध्ये आलेले गेस्ट असतील किंवा आपण असेल, आपण या माध्यमातून अ, हा एक मेसेज देखील देत होतात की मुलांना मोबाईल पासून कसं बाजूला ठेवता येईल, जसं की मग खेळावरती जसे भर असेल किंवा आता जसं की तुम्ही डान्स असेल, सिंगिंग असेल, नाटक असेल, ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये मुलांना हे करताय, तर या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना आपण काय मेसेज द्याल?
अ, मोबाईलपासून लांब ठेवण्यासाठी मी माझ्या शाळेतल्या मुलांसाठी इतका प्रयत्न करते की म्हणजे आत्ता माझी स्ट्रेंथ फिफ्टी एट आहे, त्याच्या म्हणजे थर्टी टू फोर्टी मुलं लिटरली फोन बघायची बंद झालेली आहेत. मी तीन चार वेळा त्यांना म्हणजे डोळ्याला पट्टी लावून घाबरवण्याचा प्रयत्न केला की अ, डो आपण सारखा फोन बघितला की आपले डोळे खराब होणार आहेत, तुम्हाला अशी डोळ्याला पट्टी लावायला लागणार आहे, मग तुम्हाला काही दिसणार आहे का नाही. कितीतरी मुलं त्यांच्या आई वडिलांना सुद्धा फोन बघून देत नाही, तू फोन बघितला तर तुला मॅम पट्टी लावतील. म्हणजे आमची स्कूलमधली मुलं लिटरली बंद झाली आहेत फोन बघायची, खूप क्वचित बघतात. फॅमिलीशिवाय कुठलाच माणूस पूर्ण नाही आहे. म्हणजे माझ्या संस्था आहे माझी द ब्रेनजेट अकॅडमी, माझ्या अकॅडमीवरती संस्थेवरती सगळे माझे घरातले लोक आहेत, म्हणजे माझ्या सासूबाई, माझे दीर, जाऊबाई, मिस्टर, मी आणि माझा दादा आणि वहिनी, आम्ही सगळे. आणि फॅमिलीबद्दल बोलायचं म्हणलं तर माहेरी तर त्यांनी भरपूर पाठबळ दिलंच, उच्च शिक्षण दिलं, त्यामुळे मी आज इतकं सगळं करू शकते. आणि महत्त्वाचं म्हणजे कितीतरी मुली शिकून घरात बसलेल्या आहेत, सासरच्यांनी तुम्हाला पाठबळ देणं खूप गरजेचं आहे. मी नेहमी सगळ्यांना प्रत्येक कार्यक्रमात सांगते की म्हणजे माझ्या सासूबाई झाल्या, माझे दीर, माझ्या जाऊबाई, या दोघी सगळं हँडल करतात. कुठे आहेत जाऊबाई माझ्या, मोठ्या आहेत त्या, सगळं सासूबाई आणि जाऊबाई सगळं हँडल करतात. मी लिटरली किचनमध्ये जात सुद्धा नाही या कामाच्या व्यापामुळे. त्या मला इतकं सांभाळून घेतात म्हणून मी आज इथे, हे मी सांगेन. म्हणजे फॅमिलीला सोडून आपण काहीच करू शकत नाही.
आज शाळेचा स्नेहसंमेलनाचा दिवस आहे. आपल्या चिमुकल्यांनी बसवलेली गाणी, त्यांचे डान्स बघण्यासाठी आपण आलेले आहोत. तेव्हा त्यांचे बोबडे बोल, त्यांचा अभिनय आपल्याला बघायचा आहे आणि ते बघण्यासाठीच आपल्या शाळेच्या संचालिका श्वेता घोलप आणि ढोरे, श्वेता घोलप ढोरे हे तिचं सासरचं आडनाव आहे, तर हिने मला बोलावलेलं आहे. श्वेता घोलप ही माझी लाडकी विद्यार्थिनी आहे. तिला मी शिकवलेलं आहे आणि त्या माझ्या शिकवण्याचाच वारसा चालवण्यासाठी तिने शाळा काढली आहे. त्यामुळे जिला मी घडवलं आहे तोच वारसा चालवण्यासाठी तिने सुरू केलेले प्रयत्न नक्कीच कौतुकाचे आणि अभिमानाचे आहेत. यापेक्षा मोठी गुरुदक्षिणा ती कोणती असेल? मला श्वेताचा खूप अभिमान वाटतो. तिला असेच भरभरून यश मिळो आणि शाळेची भरभराट हो हीच सदिच्छा. सध्या शाळेत यू के जीपर्यंत विद्यार्थी आहेत आणि आपण सर्व त्यांचे पालक आहात. एक आदर्श नागरिक घडवण्यासाठी शाळा जशी जबाबदार असते तितकेच आपले पालकही तेवढेच जबाबदार असतात. पालकांनी त्यांच्यावर संस्कार करणे अतिशय महत्त्वाचे ठरते.
ड्रीमलँड प्रीस्कूल याच्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त आपण आज या ठिकाणी एकत्र झालो आहोत. स्नेहसंमेलन म्हटलं की आपल्याला आपल्या मुलांचं कौतुक करणे, त्यांच्यामध्ये अभ्यासाव्यतिरिक्त असलेल्या गुणांचं पडताळून घेणे आणि त्याचबरोबर वार्षिक कामगिरीचं कुठंतरी एक पुरस्काराच्या स्वरूपामध्ये वर्णन होणं, गुणगान होणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आज आपण मोठ्या संख्येने पालकवर्ग या ठिकाणी उपस्थित झालेला आहे आणि श्वेता मॅडमनी ही जी शाळा गेल्या वर्षी सुरू केली त्याचं सगळ्यात महत्त्वाचं स्वप्न आहे की एक जबाबदार नागरिक घडवणे आणि देशाला चांगल्या युवा पिढीचं एक स्वप्न पूर्ण करणं हे त्यांचं अतिशय महत्त्वाचं स्वप्न आहे.
अक्षय ढोरे सर आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतोय. काय सांगाल, श्वेता मॅडम जेव्हा हे स्कूल सांभाळत असतात तेव्हा आपणही त्यांना सपोर्ट करताय, नक्की कशा पद्धतीने हे सर्वजण मिळून तुम्ही फॅमिली हे स्कूल चालवताय किंवा ह्या स्कूलमध्ये विविध मुलांना जे संस्कार देतात ते कशा पद्धतीने दिले जातात?
ॲक्च्युली तसं पाहिलं तर माझा सपोर्ट तिला फक्त मॉरली सपोर्ट आहे. ती शाळा वगैरे सगळं ती स्वतःच बघते, मी फक्त नावासाठी आहे. जे काय आहे ते तीच चालवते. आणि जर पाहिलं तर तिला पहिल्यांदा टीचिंगचा एक्सपिरियन्स होता आणि लास्ट इयरमध्ये फक्त सेवन्टीन मुलं होते, त्यांच्या इम्प्रूव्हमेंटमुळं यावर्षी ऑलमोस्ट सिक्स्टीचा आकडा काहीतरी क्रॉ क्रॉस झालेला आहे.
त्यामुळे लोकांचा तिच्यावरती विश्वास आहे, त्यामुळे स्कूल एकदम व्यवस्थित हँडल करते. मी काय आतमध्ये जात नाही, ती काय कसं चाललंय काय चाललंय, पण त्या लोकांचा प्रतिसादामुळे एवढं सांगू शकतो की स्कूल ती शंभर टक्के चांगलं पोरांना घडवत असेल, त्यामुळे तिच्याकडे रिस्पॉन्स चांगला आलेला आहे.
त्याचबरोबर जर बघितलं, ड्रीमलँड जे प्री स्कूल आहे त्यामध्ये जो काही स्टाफ आहे तोही स्टाफ खूप महत्वाचा असतो. त्या स्टाफचं नक्की काय म्हणणं आहे किंवा हा स्टाफ ज्यावेळेस या लहान मुलांना संस्कार देत असतो त्यावेळेस त्यांच्या काय भावना असतात, त्यांचे काय विचार असतात, हे देखील आपण जाणून घेतोय.
मी एक वर्ष झालं इथे जॉब करते आहे, पण असं वाटत नाही की की अदर्स काही हे करते. मुलं पण खूप छान आहेत. मुलं पण आम्हाला खूप सांभाळून घेतात, आम्ही मुलांना खूप सांभाळून घेतो. आणि मी जेवढं माझ्या परीने होईल तेवढं मी त्यांना माझं टीचिंगचं स्किल आहे ते त्यांना देते आणि ज्यांना येत नाही त्यांना एक्स्ट्रा बसून करून घेते मी. मॅम तर खूपच छान आहेत. मॅमबद्दल काय बोलू <laughs> सांगताच येणार नाही, कारण का मॅम खूप छान आहेत. मॅमनी मला माझा छोटा मुलगा असताना सुद्धा मला त्यांनी हा ये तू कर, तू करू शकतेस, कर तू, मला प्रोत्साहन करतात, अजून पण करतात की तू कर, तू करणार आहेस. माझा मुलगा पण इथेच आहे, एल के जीमध्येच आहे, पण त्याला पण खूप छान कॅरी करतात आणि सगळं छान करतात त्या पण.
करायचं तर तसं काही नाही आहे. श्वेता आणि माझं नातं हे आम्ही दोघी ना आत्याने दोघी जावा जावा असलं तरी आम्ही बहिणीसारखे आहे, मैत्रिणींसारखे आहे. कधी ती मी मोठी असली तरी कधी ती मोठी होती, कधी मी छोटी होते आणि आमच्या दोघींमध्ये कधी भांडणं होत नाही. आम्ही दोघी एकमेकींना समजू समजून घेतो. अख्खं घर आम्ही दोघी मिळून पण सांभाळू शकतो. घरातले आम्हाला सांभाळून घेतात. आमची मुलं पण कधी असं म्हणत नाही की ही वे काकी आहे का ही काकी आहे. आमची जॉईंट फॅमिली म्हणून आमच्या मुलांना पण कधी वाटत नाही की आम्ही वेगळे आहे म्हणून. आणि श्वेताबद्दल सांगायला गेलं तर श्वेता खूप समजून घेते. घरात पण सपोर्ट करते, बाहेर पण सपोर्ट करते.
लास्ट इयरला माझी मुलगी श्वेता मॅमकडे होती यू के जीसाठी. तर मी दुसरीकडे स्कूलसाठी ॲडमिशनचं पाहत होते तिचं. तर अ, मला असं समजलं की यांची स्कूल ओपन होते म्हणून. तर मी ॲटलिस्ट तिकडे फॉर्म भरलेला इकडे कॅन्सल केला आणि यांच्याकडे श्वेता मॅमकडे ॲडमिशन केलं. तर त्यांचं टीचिंग वगैरे इत- खूप छान होतं आणि मला समजलं की माझी मुलगी खूप म्हणजे मी आउटसाईडला होते अ, राहायला वगैरे, त्यामुळे तिकडे स्कूलला होती ती. पण इकडे आल्यानंतर खूप तिच्यामध्ये बदल झाला. त्यानंतर ती आता फर्स्टला गेली. त्यानंतर श्वेता मॅमनी मला स्वतःहून फोन केला की अ, तुम्ही टीचिंगसाठी येताय का वगैरे. मला खूप आनंद झाला की माझी मुलगी जिथे लास्ट इयरला होते ना त्याच अ, स्कूलमध्ये मी आता टीचिंगसाठी जाते वगैरे. त्यामुळे मी आता श्वेता मॅम सोबतच टीचिंग वगैरे करते यू के जीसाठी. तर त्यांच्यामुळे मला सुद्धा खूप काही शिकायला भेटतंय. मॅथ्स झालं, इंग्लिश झालं, ग्रामर वगैरे, फोनिक, ॲबॅकस, सगळं बेसिक नॉलेज सगळं त्यांच्याकडून मला भेटलेलं आहे. त्यामुळे स्कूल आणि मॅम खूप छान आहेत. पूर्ण आमचा स्टाफ खूप आनंदी असतो. Thank you.
हाच आधार आपण जर बघितलं, इथे पालक देखील उपस्थित आहेत. या पालकांच्या मनात नेमकं काय आहे, त्यांची मुलं इथे शिकतायत, नक्की त्यांचं काय म्हणणं आहे किंवा आलेले हे जे गेस्ट आहेत त्यांना नक्की काय वाटतं हे देखील आपण जाणून घेतोय.
Uh, good evening, everyone, respected teacher. As a father, I would like to express my heartful gratitude to uh, Shweta ma'am and all the teaching and non-teaching staff of uh, Dreamland School uh, for their patience, for uh, dedication, and you have shown <clears throat> towards my child, uh, Shambhavi. Ashwini ma'am, you too. Uh, when she started uh, school, she was very difficult to uh, difficult in uh, speaking. She couldn't even express herself. But right now, <clears throat> when I see her uh, talking in a natural language and even uh, expressing herself uh, by her own, I'm uh, very happy as a father. This transformation is uh, not just temporary. It, it took uh, lots of time, the dedication of teacher, uh, and the continuous encouragement given by the uh, Shweta ma'am and Ashwini ma'am. As a father, uh, nothing gives more reassurance that knowing your child is safe, cared, cared for and happy at a school. So <clears throat> this positive changes her in communication and behavior and learning clearly shows the impact of nurturing and uh, the environment that you have created in the school. So thank you, Shweta ma'am. Daughters Foundation in very good manner. Thank you so much.
नमस्कार, मी सौ रुचिरा स्वप्नील कड, मी शांभवीची मदर. आज माझ्या मुलीला स्टेजवर पाहून मला जो आनंद झालाय ना, तो मी शब्दात सांगू शकत नाही, कारण त्याच्यामागचं रिझन पण तसंच आहे. जेव्हा मी माझ्या मुलीच्या ॲडमिशनसाठी गेली होते, त्यावेळेस माझी मुलगी एकही शब्द बोलत नव्हती. इवन तिचं अटेन्शन जे असतं असायला पाहिजे एका मुलाचं तीन चार वर्षाचं, ते अजिबात नव्हतं. पण त्यासाठी आज तिला मी परफॉर्मन्स करताना जेव्हा बघितलं, त्यावेळेस एवढं भारी वाटतंय. आणि त्या सगळ्याचं श्रेय मी श्वेता ma'am, Ashwini ma'am, Aarti ma'am, all over स्टाफला देऊ इच्छिते खरं तर. आणि ती आता तुमच्या खरं तर सगळ्यांच्या मेहनतीमुळे आज माझी मुलगी कम्फर्टेबली बोलू शकते, कॉन्व्हर्सेशन करू शकते आणि ह्याच्यापेक्षा मोठा आनंद माझ्यासाठी कोणता आहे असं मला वाटतच नाही आहे. आणि ते सगळं बघून एवढं भारी वाटतंय. आणि मॅडम, खरंच सांगते, तुमच्या सगळ्यांची मेहनत तुम्हाला इतकी यशस्वी करणारे आयुष्यात पुढे जाऊन, <laughs> त्यासाठी पण तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमची शाळा अशीच उत्तरोत्तर मोठे होत राहून माझी मुलगी तुमच्याकडे शिकावी अशी माझी खरं तर खूप मनापासून इच्छा आहे. त्यासाठी तुम्ही नक्कीच भविष्यात शाळा मोठी करण्यासाठी अजून प्रयत्न कराल. आणि म्हणजे शब्दच नाही आहेत माझ्याकडे की काय बोलावं, पण जो आनंद आहे तो आता मी माझ्या थोड्या शब्दांमध्ये व्यक्त केला.
Hello, good evening all of you.
Uh, first, I would like to say thank you to all teachers and principal of uh, Dreamland School. Actually, I am very happy to su- see uh, that I can see a lot of changes in my daughter. <coughs> Actually, uh, teachers of Dreamland School personally attend each and every child. Uh, my daughter actually very shy in nature, but uh, because of teachers loving and caring nature, she becomes very confident, and uh, that confident I can see today on the stage.
अ, खरं पाहिलं तर आज खरंच ड्रीमलँडवर असल्यासारखंच वाटायला लागलंय, कारण अ, प्रत्येक मुलांनी इथं जो परफॉर्मन्स केलेला आहे ना, तो करून घेण्यासाठी शिक्षकांनी जी मेहनत केली आहे ती खरंच अ, कौतुक करण्यासारखी आहे. म्हणजे इतक्या छोट्या मुलांकडून अ, एवढं सगळं करून घेणं हे काय असतं हे मला पण माहिती आहे. मी पण एक टीचर आहे, परंतु मोठ्या मुलांकडून करून घेतानाही आम्हाला खूप त्रास होतो आणि ही तर छोटी मुलं आहेत, ह्यांच्याकडून एवढं सगळ्या स्टेप व्यवस्थित करून घेणं हे खरंच खूप कठीण काम आहे. आणि या मुलांनी खरंच अ, कौतुक करण्यासारखं आज सादरीकरण इथे केलेलं आहे. त्याच्याबद्दल अ, श्वेता मॅडम आणि त्यांच्या टीमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. ड्रीमलँडबद्दल बोलायचं म्हटलं तर गेल्या वर्षी सुरू झालेला हा ड्रीमलँडचा जो प्रवास आहे तो अगदी दहा अकरा मुलांपासून सुरू झाला होता आणि आज तो प्रवास पन्नासच्या वर पोहोचलेला आहे आणि हा प्रवास पाचशेच्या वर जावा अशी माझी मनापासून अ, देवाकडे प्रार्थना आहे की अ, ड्रीमलँडची अशीच प्रगती होवो आणि अ, श्वेता मॅडम आणि त्यांची टीम खरंच मुलांवर खूप एफर्ट्स घेतात आणि त्यांनी घेतलेले एफर्ट्स हे मुलांच्या प्रत्येक कृतीमधून आपल्याला बघायला आज मिळालं. म्हणजे प्रार्थना असो, मंत्र असो किंवा महाराष्ट्र गीत असो, हिंदी प्रार्थना असो, महाराष्ट्र गीत असो, आपल्या महाराष्ट्राचे जे संस्कार आहेत, जे आपल्या महाराष्ट्राचे मातीचे जे संस्कार आहेत ते मुलांमध्ये कसे रुजवायचे आणि ते जर आत्तापासूनच त्यांच्या मनामध्ये रुजवले तर हीच मुलं उद्या आपल्या अ, महाराष्ट्राचाच नाही भारताचा अ, कणा बनणार आहेत. आणि हे जे सादरीकरण आज मुलांनी केलं ह्याच्यातून आपल्याला महाराष्ट्राची आपली संस्कृती तसंच कोणकोणती मूल्य मुलांमध्ये रुजवली गेली पाहिजेत अ, हे आपल्याला आज बघायला मिळालं. आणि खरंच अ, श्वेता मॅडम आणि त्यांच्या टीमनी मुलांमध्ये हे सगळं दाखवण्याचा अगदी मनापासून प्रयत्न केलेला आहे. आणि जे संस्कार रुजायचे असतात ती हीच वेळ आहे की मुलांमध्ये हे संस्कार आत्तापासूनच रुजले गेले पाहिजेत, तरच ही पुढची पिढी घडणार आहे. आणि अ, खूप कौतुक करावं असं वाटतं श्वेता मॅडमचं की अगदी ड्रीमलँड स्कूलमध्ये त्या फोनिक बेस्ड शिक्षण मुलांना देतात, त्याच्यामुळे मुलांचा इथे पाया पक्का होतोय. तसंच अबॅकसचं ज्ञानही त्या मुलांना याच्याबरोबर देत आहेत, जेणेकरून मुलांचं मॅथ्समधील इंटरेस्ट वाढेल, तसंच त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढेल. आणि सकाळ ज्यावेळेस मुलांची शाळा भरते त्यावेळेस त्या शा शाळेची सुरुवात ह्या प्रार्थना, राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत, जे गायत्री मंत्र, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू यासारखे कठीण कठीण प्रार्थना वगैरे ते मुलांकडून त्यांनी म्हणून घेतात, करून घेतात. माझी मुलगी अजून चार वर्षाची नाहीये, परंतु तिच्या तोंडातून ज्यावेळेस हे सगळं ऐकायला मला मिळालं प्रथम, म्हणजे मलाच आकाश ठेंगणं झाल्यासारखं झालं की अरे माझी मुलगी आत्ता बोलायला कुठे शिकली आहे आणि ती एवढं छान बोलून दाखवते, म्हणून दाखवते. आणि मी श्वेता मॅडमला ॲप्रिशिएट पण केलं होतं. असंच ड्रीमलँडनी प्रगती करावी, अशीच त्यांची विद्यार्थी संख्या वाढत राहो आणि त्यांनी यशाचं उत्तुंग शिखर गाठावं ही मनापासून प्रार्थना.
आदरणीय शिक्षकवृंद, प्रिय पालक वर्ग आणि माझ्या लहानग्यांना नमस्कार. आज आपल्या सर्वांसाठी अत्यंत आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे, कारण आज आपण आपल्या ड्रीमलँड प्री स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा साजरा करत आहोत. ही शाळा केवळ म्हणजे शिक्षणाचे ठिकाण नाही, तर लहान मुलांचे दुसरे घर आहे. इथे आमची मुले पहिल्यांदा अक्षरांची ओळख करून घेतात, रंगांशी मैत्री करतात, गाणी गातात, खेळतात आणि शिस्त, प्रेम, आपुलकी यांचे धडे शिकतात. Special thanks for Shweta Shweta Dhore and all teachers, non teaching staff. आपली शाळा आज ज्या उंचीवर पोहोचली आहे त्यामागे एका व्यक्तीची अथक एका व्यक्तीची अथक मेहनत आणि स्वप्न दडलेले आहे, त्या म्हणजे आपल्या श्वेताताई. ही शाळा त्यांच्यासाठी एक केवळ नोकरी नाही, तर त्यांचे स्वप्न आहे. लहान मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांनी त्यांचे कष्ट घेतले आहेत. प्रत्येक मुलांकडे त्या आईसारखे वैयक्तिक लक्ष देतात. आपली स्वप्ने अशीच फुलत राहोत आणि शाळेची प्रगती अशीच चालू राहो हीच प्रार्थना. Thank you.
शाळेचं नावच इतकं सुंदर आहे की ड्रीमलँड स्कूल, कारण की आपण स्वप्न ही जमिनीवर जाऊन पूर्ण केली पाहिजेत. त्याप्रमाणे मॅडम सगळ्या स्टुडंट्सकडून ती करून घेतात. बेस पक्का झाला तरच तुमची प्रगती होऊ शकते. त्याच्यामुळे thank you to to Shweta ma'am, कारण की त्या प्रत्येक विद्यार्थ्याकडे प्रत्यक्ष लक्ष देतात. स्वतःहून काय कमी आहे, काय जास्त आहे, कुणाकडून काय करून घ्यायचं काय नाही, त्या स्वतःहून सांगतात. त्या तसंच प्रत्येक पालकांनाही सूचना देतात की तुम्ही काय करून घ्यायचं आणि काय नाही करून घ्यायचं. प्रत्येक विद्यार्थ्यांकडे त्यांनी जी सहनशक्ती आणि काय म्हणतात ते करून घ्यायची जी पावर दिले त्याबद्दल thank you. प्रत्येक टीचर ह्या प्रत्येक टीचरला पण thank you, मनापासून thank you.